हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. शासकीय उच्च कला परीक्षेत श्री शिक्षण विद्याप्रसारक संस्थेच्या स्कूल ऑफ आर्ट या महाविद्यालयातील टेक्स्टाईल विविंग डिप्लोमा द्वितीय वर्षाचा विद्यार्थी मयूर संतोष पाटील, धुळे याने महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक मिळविल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक राजेंद्र देवरे पत्रकार, सोपान देसले संपादक THAM MAT NEWS, Jitu आप्पा देवरे, सुनील देसले, राजेंद्र पाटील, लतीश पाटील, प्राचार्य सुनील तांबे, वर्ग शिक्षक प्राध्यापक नरेंद्र गव्हाणे, प्राध्यापक भटू भांबरे, प्राध्यापक हरीश पाटील, प्राध्यापक संदीप गिरासे, सर्व प्राध्यापक शिक्षक वर्ग, धुळे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शाळा गजबजल्या. धुळे येथील मनपाच्या इंग्रजी माध्यम शाळेत पहिल्या दिवशी चिमुकल्या विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत. उन्हाळी सुट्ट्या संपल्या, शाळांचे नवीन वर्ष सुरू झाले आहे. फुलांनी, चित्रांनी, फुग्यांनी सजवलेल्या शाळा, युनिफॉर्म घालून पाठीवर वेगवेगळ्या रंगाची दप्तरे घेतलेली आणि आईबाबांचा हात घट्ट धरून रडत असलेली, काही हिरमुसलेल्या चेहऱ्याने गप्प उभी असलेली लहान मुलं. हे दृश्य धुळे शहरातील महापालिकेची शाळा क्रमांक नऊ इंग्रजी माध्यम शाळांमध्ये दिसून आलंय. उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर दिनांक अठरा जून पासून शाळा पुन्हा सुरू झाल्यात. नव्या शालेय शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली. शाळेच्या पहिल्या दिवशी आवारात प्रवेश झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वाराला फुगे लावून सजावट केली होती. शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना वर्गात चॉकलेट, बिस्किट व खाऊचे वाटप झाले. इंग्रजी माध्यमाचे प्रमुख छायाकरण काळ नेहा जोशी, मनीषा गांगुर्डे, राखी काळे, तेजल चौधरी, स्नेहा जगदाळे, पल्लवी मराठे, रुपया अन्सारी, माधुरी कोळपे, शिक्षिका व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे महापालिकेच्या वतीने शाळा क्रमांक नऊ मध्ये इंग्रजी माध्यम शाळा दोन हजार बाराला सुरू करण्यात आली आहे. त्यावेळी धुळे शहरामध्ये महापालिकेच्या वतीने चार इंग्रजी माध्यमांची शाळा सुरू करण्यात आल्या होत्या. त्यापैकी तीन शाळा शिक्षकांच्या मानधनामुळे बंद करण्यात आल्या आहेत. परंतु शाळा क्रमांक नऊ मधील इंग्रजी माध्यम शाळा आज लगत चालू आहे. इंग्रजी माध्यम शाळेतील सर्व शिक्षिका विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे खाजगी शाळांमध्ये मिळणार नाही असे शिक्षण या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना दिले जातात. परंतु महापालिका प्रशासन या शाळेकडे दुर्लक्ष करत आहे असे मत पालकांनी व्यक्त केले. कमी पगारामध्ये सर्व शिक्षिका मनापासून विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करीत आहेत, याकडे महापालिका प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे असे मत पालकांनी व्यक्त केले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पहिल्यांदा बघतोय की इथे एक म- इंग्लिश मिडियम स्कूल त्यांनी चांगल्या दर्जाची चालू केलेली आहे, पण त्यांच्याकडं शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्याकडे चांगलं चांगल्या पद्धतीने त्यांनी अ, लक्ष दिलं पाहिजे. आज मी बघतो की उत्तर महाराष्ट्रात पूर्ण अशी इंग्लिश मिडियम कुठेच नाही.
पण त्यांच्याकडे शिक्षण देण्याची जो दर्जा आहे तो खूप चांगला आहे. शिक्षक त्यांचे शिक्षक कमिटी खूप चांगली आहे आणि मस्त चांगल्या पद्धतीने ते शिक्षण देतात. आज मी त्यांचा मागच्या एवढ्या तीन चार वर्षापासून पाहतोय की चांगल्या पद्धतीने शिकवत आहेत. मुलांचा रेफरन्स चांगला आहे, बाकी लोकांचा रेफरन्स चांगला आहे, पण शासनाने त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष केलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी थोडंफार लक्ष देण्याची खूप गरज आहे. शाळेचा तुम्ही अवस्था पाहून घ्या, थोडीफार त्यांनी मरम्मत केली पाहिजे आणि मुलांना थोडं प्लेग्राऊंड वगैरे असं अशी काहीतरी चांगली सुविधा दिली पाहिजे, जेणेकरून मुलांना खूप खेळणं, त्यांचं वातावरण निर्मिती होईल आणि चांगल्या पद्धतीने पुढे ते भविष्य घडवू शकतील. अशा पद्धतीने थोडंफार शासनाने लक्ष दिलंच पाहिजे.
माध्यमांचे इन्चार्ज. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहाने आणि सांस्कृतिक पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांचे शाळेत स्वागत करण्यात आले. आम्हाला बरेच विरोधा विरोध करून अडचणी असून तरी आम्ही सावित्रीबाई फुलेंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी सा शैक्षणिक वर्षाला मोठ्या उत्साहाने सुरुवात करतो आणि वर्षभर आमचा उत्साह तसाच राहतो. यापुढेही असंच आमचं कार्य चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न.